लपंडाव हा? कोण जिंकतं बघू.
तिघात एक.
कोणच नाही. परत एकदा.
तिघात
तिघात एक. अरे, कोणच नाही.
तिघात एक.
अरे, कोणच नाही. सेम टू सेम आले, सेम टू सेम आले. चला, परत एकदा.
तिघात एक.
अरे, दीदी जिंकली, दीदी जिंकली. दीदीनं असा हात टाकलाय आणि दादाने मी असा टाकलाय. चला, दादा तर माझ्यात आता कोण जिंकतं?
मम्मी, आता मला करायचं.
मम्मी, दे ना, दे ना, दे ना, हिरो करायचं.
एक. नाही, तसं नाही काढायचं, असा काढायचा. हे बघायचं ना. तुझा हात काढ. तू जिंकली आहे ना, तू जिंकली आहे.
तिघात
दोघात एक म्हणायचं आता.
दोघात
एक. अरे, दादा जिंकला. बरं, मी जिंकले मी. चला तर आम्ही आता लपंडाव खेळत आहे. चला, हे बघा, आम्ही लपंडाव खेळत आहे आणि दक्षवर राज आलेला आहे.
टू, थ्री.
थांब, आम्हाला लपू दे. थांब थांब, एक मिनिट थांब. चला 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 चला. गार्गू दीदी कुठे लपलेली दाखवू का? इथे. तर चला, दादा ना राज्य घेतोय.
कोण सांगितलं बरं?
चला, आता मी लपते, तू स्टार्ट कर.
वन.
का स्टार्ट?
वन.
डोळे दाख, डोळे दाख, डोळे दाख. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. तिकडे बघ ना. समोर कर. तिकडे दाख ना. तिकडे बघ, समोर माग बघ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
पटकन येईन मी एका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हॅलो मित्रांनो, आता माझ्यावर राज्य आलेले आहे आणि दक्ष आणि गार्गी लपणार आहेत. मी त्यांना शोधणार आहे. आम्ही खेळत आहोत लपंडाव. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येऊ का? कुठं गेले? कुठं गेले? कुठं गेले असतील? पहिली, first.
चल, घरी काय? लपलं इकडं.
First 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 first. Second second second.
आता माझी बारी.
आता दीदीवर राज्य नाही आलं, पण दीदी म्हणते की माझी बारी, तर दीदीला राज्य घेऊन येतं.
दीदीची.
चल दीदी जा, मी लपतोय. हा जा पटकन.
1 2 3 4 5 7 8 9. यू का? यू झपक झपक.
अरे कोण अगोदर आलं?
मी.
धप्पा कोणाला घातला पहिला? दादाला का मम्मीला?
दादाला आणि मम्मीला.
हा का?
हा. आता आमची.
आता इथं बस, इथं आतमध्ये आपण इथं बघ खेळू हा थोडंसं.
अरे अरे मिरिंग कोण खेळणार? अरिंग मिरिंग.
आरिंग मिरिंग खेळायची का? नाही खेळायची. मग काय खेळायचं?
लपाछपी. नाही, लपाछपी नाही.
मग
एक दोन.
काय खेळायचं?
कबड्डी.
कबड्डी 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 बाहेर खेळत असतात. आपण टेंट हाऊसमध्ये बसलोय ना तुमच्या?
मग काय मम्मी, आपण ना काय खेळ? एक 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 मला हवं एक. नाही नाही नाही. ते काय खेळ आहे का? आपण ना काय खेळ?
लपाछपी. तू असं बॉल टाकतो मी माझा.
तो बाहेर खेळावा लागेल.
फुटबॉल.
फुटबॉल खेळता नाही ना बॉल हे पकडून.
असं हळू टाकायचं.
बरं, नंतर हे करू हा. हॅलो मित्रांनो, आता माझ्यावर राज्य आलेले आहे आणि दक्ष
नाही, बाहेर आली.
दक्ष आणि गार्गी लपणार आहेत. मी त्यांना शोधणार आहे. आम्ही खेळत आहोत लपंडाव. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. येऊ का? कुठं गेले? कुठं गेले? कुठं गेले असतील? पहिली, first
चल घरी घरी काय लपलं इकडं.
first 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 first
गप्पा,
second second second
आता माझी बारी.
second. आता दीदीवर राज्य नाही आलं, पण दीदी म्हणते की माझी बारी, तर दीदीला राज्य घेऊन येतो.
दीदीची.
चल दीदी जा, मी लपतोय. हा, जा पटकन.
1 2 3 4 5 6 8 9. यू का यू झपक झपक.
अरे, कोण अगोदर आलं?
मी.
धप्पा कोणाला घातला पहिला?
मी
दादाला का मम्मीला?
दादाला आणि मम्मीला.
हा का?
हा, आता आमची.
आता इथं बस, इथं आतमध्ये आपण इथं बघ खेळू हा थोडंसं.
अरे अरे मिरिंग कोण खेळणार? अरे मिरिंग
आरिंग मिरिंग खेळायची का? नाही खेळायची? मग काय खेळायचं?
लपाछपी. नाही, लपाछपी नाही.
मग
एक दोन.
काय खेळायचं?
कबड्डी.
कबड्डी. कबड्डी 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 बाहेर खेळत असतात. आपण टेंट हाऊसमध्ये बसलोय ना तुमच्या.
मग काय मम्मी, आपण ना काय खेळ? एक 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 मला हवं एक. नाही नाही नाही, ते काय खेळ आहे का? आपण ना काय खेळ?
तू असं बॉल टाकतो मी मारायचा.
तो बाहेर खेळावा लागेल.
फुटबॉल.
फुटबॉल खेळता नाही ना बॉल हे पकडून.
असं हळू टाकायचा.
बरं, नंतर हे करू हा. छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला. बाय.
बाय.